मोदकाचे सारण म्हणजे मोदकासाठी भरण्यासाठी वापरला जाणारा गोड मसाला. हे सारण साधारणपणे नारळ आणि गूळ यांचे मिश्रण असते, ज्यामध्ये वेलची, जायफळ आणि खसखस घातली जाते.
नमस्कार, Cook
with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण साहित्य बघूया. इथे मी 2 नारळ खरवडून घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे त्या वेळही वाचतो आणि पटकनही होतो. आता हे बघा, हे अशा प्रकारचं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. छान असं झालेलं आहे आणि अगदी कलर पण पांढरा शुभ्र आलेला आहे. आता मी हे भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाच्या मी टिप्स सांगणार आहे, ज्या की तुम्हाला मोदकाचे सारण तयार करण्यासाठी फार उपयुक्त पडत आहेत, अशा टिप्स आहेत. आता ही जी वाटी घेतलेली आहे या वाटीने मी खोबरं मोजून घेतलेलं आहे किस, त्याच वाटीने गूळ मी मोजून घेणार आहे. गुळाचे आणि खोबऱ्याचे प्रमाण हे समच ठेवायचे आहेत. आता इथे मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी ह्या वाटीने 4 वाट्या खोबरं किसून घेतलेलं आहे. हे बघा, खोबऱ्याचं हे किस आहे 4 वाट्या. त्यानंतर ह्याच वाटीने मी गूळही मोजून घेणार. त्यानंतर ह्याच वाटीने मी गूळ मोजून घेणार आहे. गूळही मी 4 वाटी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर गूळ कमी हवा असेल तर थोडंफार कमी करू शकता, परंतु गुळाचे आणि खोबऱ्याचे सारण हे समप्रमाणात असले तर मोदक छान गोड लागतात, नाहीतर वरचं सारण तांदळाचं असतं त्यामुळे मोदक अगोड होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे समप्रमाणात घेतले तर मोदक छान असे खायला रसरशीत लागतात. आणि आता हे सारण आपण मिक्स हातानेच हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ असा आपला यामध्ये मिक्स होतो. आणि हे असं मिक्स करून मी एक 2-3 तास असंच ठेवून देणार आहे मुरवण्यासाठी. छान असं गूळ पण त्यात असा मेल्ट होऊन जातो. आता हे सारण आपण भिजत ठेवलेलं आहे 2 तास. आता इकडे आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया. 1 चमचा तूप घातलेला आहे.
कढई गरम झालेली आहे. त्यानंतर आता हे 2 तासानंतर हे बघा किती छान असं ज्युसी झालेलं आहे सारण आपलं. अशा प्रकारचं सारण तयार झालं पाहिजे, म्हणजे आपले मोदक छान ज्युसी होतात आणि खायलाही छान असे रसरशीत लागतात आणि गोडही लागतात. त्यामुळे हे असं सारण आपलं आधी तुम्ही मुरून घ्या, ही महत्त्वाची टीप आहे की सारण आपण तयार करण्याच्या अगोदर ही मुरून घेतलेलं आहे. आता आपण हे परतून घ्यायचं आहे. कढईमध्ये तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे सारणाला एक छान अशी चकाकी येते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये सुकामेवा सुद्धा घालू शकता. इथे मी सुंठ पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, विलायची पावडर पण अर्धा चमचा घातलेली आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेणार आहे. खसखस इथे 2 चमचे घातलेली आहे. छान अशी खसखस घातल्यानंतर अतिशय चविष्ट असे हे मोदक आपले आणि रसरशीत होणार आहे. पुन्हा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा दिसतानीच कसं छान असं दिसतंय. आणि हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं असं खालून असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे सारण मंद आचेवरच करायचं आहे, नाहीतर सारण आपलं करपू शकतं. हे बघा किती छान असं ज्युसी झालेलं आहे. सारखं हलवत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. वास पण छान असा खमंग येतोय अगदी सारणाचा. आणि असं कडेला असं सुटेपर्यंत आपण हे परतत राहायचं आहे. एक साधारण 7-8 मिनिटं लागतात. आणि गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळ हे आलंच. जायफळ गुळाचा कुठलाही तुम्ही पदार्थ करा, त्यामध्ये जायफळ हे किसूनच घालायचं. किसून घातल्यानंतर त्याचा स्वाद हा छान टिकून राहतो. ही एक महत्त्वाची टीप. आता जायफळ घालून पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनिटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वास खूप छान येतोय. आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपण जे 2 तास सारण आपण भिजत ठेवलं होतं त्यामुळे सारण परतायला कमी वेळ लागतो व पटकन शिजते सारण. त्यामुळे तुम्ही नक्की हे अशा पद्धतीने तुम्ही सारण करून बघा. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Cook with Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. अजूनही तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर लगेचच लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता बघा हा सारण आता परतत आलेला आहे आणि कडेने असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे.
सारण ज्युसी पण झालं पाहिजे, सारण एकदम कोरडं पण व्हायला पाहिजे, साईडने असं सुटायला लागलं पाहिजे. आता हे परफेक्ट झालेलं आहे, फार कोरडंही नाही झालं आणि फार पातळही नाही झालं पाहिजे. पुन्हा एकदा मी 1 चमचा तूप घालते, म्हणजे त्यांनी अजून छान आपलं सारण चकाकी येते सारणाला. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सारणात तूप घातल्यामुळे लगेचच फरक पडतोय. सारण एकदम कोरडं झालं तरीही मोदक चांगले होणार नाही, त्यामुळे सारण हे असंच ज्युसी व्हायला पाहिजे, फार कोरडंही नाही आणि फार पातळही नाही. अशा प्रकारे सारण तयार करायचे आहे. हे बघा, आता जवळजवळ आपलं सारण हे छान असं तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि नक्की करून बघा ह्या पद्धतीने गणपती बाप्पासाठी मोदक. तुमचे मोदक छानच होणार आणि सर्वांना आवडणार याची मी खात्री देते. बघू शकता कलर पण छान आलेला आहे, अगदी गुलकंदासारखे हे सारण दिसते आहे आणि असेच खायलाही खूप स्वादिष्ट आणि छान लागतात. आणि ह्या सारणाचे मोदक तर अप्रतिमच होणार आहेत. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि आपलं सारण हे तयार झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया.